नमस्कार मंडळी, सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील कासारवाडी या गावामध्ये आहे आणि आपण बघू शकता या गावच्या सरपंच आहेत छाया सस्ते आणि त्यांचे पती आहेत माजी सैनिक गंगाराम सस्ते. या दोघांचीही सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिनादिवशी दिल्ली येथे जे परेड होणार आहे त्या परेडसाठी त्यांची विशेष अतिथी म्हणून निवड झालेली आहे.
नमस्कार.
हं.
अ, मी गंगाराम सस्ते, अ,
हं.
माजी सैनिक. सैन्यात पंधरा साडेपंधरा वर्ष सर्व्हिस केली आणि महाराष्ट्र शासनात तेच सैनिकाची सेवा करण्यासाठी आम्हाला एक थोडंसं अ, एक, अ, अ, संधी मिळाली आणि माजी सैनिकाचंच काम करण्यासाठी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय यामध्ये मी साडे एकवीस वर्ष सर्व्हिस सेवा करून अ, मे बावीसला सेवानिवृत्त झालो आणि आम्हाला या गावात, कासारवाडी गावात आम्हाला लोकांची, समाजाची सेवा करण्याची संधी मिळाली आम्हाला.
हं. हं.
आणि या संधीचं काम करता करता आमच्या कामाला पाहून अ, शासनानं आम्हाला एक दिलेला जो प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला साजरा होतो आहे, त्यासाठी आम्हाला एक अ, विशेष अतिथी म्हणून आम्हाला एक अ, बोलवण्यात आले आहे. त्यासाठी आम्हाला खूप आणि आनंद आहे. आणि हे श्रेय फक्त आमचं सरपंच आणि अ, आमचं नसून सर्व गावातील अ, लहान थोरांचं जे टीमवर्कनं काम करतात त्यांचं सर्वांचं आहे.
ओके. अ, काय सांगचाल, अ, तुमच्या गावातील जिल्हा परिषदची शा- शाळा आहे, त्या शाळेतले मुली ज्या आहेत किंवा शाळेत अ, अतिशय चांगले उपक्रम राबवले जातात. मुली आत्ताच मागल्या पंधरा दिवसापूर्वी इंदोर इथं नॅशनल स्पर्धेत सहभागी झालता. काय इथं वेगवेगळं आपल्या मराठी शाळेत अ, उपक्रम राबवले जातात कुठे?
बरोबर. अ, शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी आम्ही एक व्हिलेज गो टू स्कूल ही संकल्पना राबवली. या माध्यमातून जे आमच्या गावचे काय मुलांचे येण्याचे रूट आहेत, त्या रूटलासुद्धा आम्ही इंग्लिश विषयाचे आम्ही थोडंसं मॅटर लिहिलं आणि शाळेत अ, पूर्ण रंगरंगोटी अ, इंग्लिश माध्यमातूनच आम्ही केली. ह्यामुळं मुलांना येता जाता आपल्याला इंग्रजीचं थोडंसं वाचन बी होतं आणि ज्ञान होतं आणि त्यामुळं मुलांच्या श- अ, गुणवत्तेत इंग्रजी विषयाबद्दलची जो हे प्रगती आहे ती खूप जाणवली आता.
आणि
शिवाय आता मागच्याच वर्षी आम्हाला मुख्यमंत्री अ, अ, मुख्यमंत्री जो आदर्श शाळा हा पुरस्कार, एक लाखाचा पुरस्कार आमच्या शाळेला मिळाला. आणि लोकनृत्य स्पर्धेत आमची शाळा तालुक्यावर तर आम्ही आलो, तालुक्यापासून परत जिल्ह्या पातळीला सुद्धा आमचा पहिला नंबर आला श मुलींचा. आणि तिथून चार जिल्ह्याचं एक विभाग कोल्हापूर विभाग तिथंसुद्धा पहिला नंबर आला. आणि सांगायचं झालं तर महाराष्ट्र राज्यात सुद्धा आम्ही तिथंसुद्धा पहिलाच नंबर पटकावला. आणि आता मागच्याच आठवड्यात आम्ही हा राष्ट्रीय जी कार्यक्रम होता ग्वाल्हेरला, त्यासाठी आम्ही जाऊन अटेंड करून हा मुलांचा जे देश पातळीवर आम्ही नृत्य स्पर्धेत भाग घेऊन आलो आहे.
ओके. अ, काय सांगचाल, आपली गावासाठी आपण वेगवेगळे उपक्रम राबवत आहे, असे वेगवेगळे कोणकोणते उपक्रम आहेत की ज्याच्या उपक्रमाची शासनाने तुमची दखल घेतलेली आहे?
बरोबर. आम्ही काय केलं आहे, एक आमच्याकडे एक सतरा अठरा माजी सैनिक आहेत, तर त्यांचं कुटुंबाला किंवा जे काही सेवेत आता रजेवर आहेत त्यांचा आम्ही सन्मान केला गेला. त्यांचे जे काय रजेवर नाहीत, जे सेवेत आहेत त्यांच्या कुटुंबियांना आम्ही बोलवून त्यांचा आम्ही सन्मान केला, त्यांच्या आरोग्याची तपासणी केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गावात सत्तावन्न विधवा स्त्रिया आहेत, तर त्या विधवा स्त्रियांना आम्ही बोलावून त्यांना एक साडी चोळी देऊन आम्ही सन्मान केला. आणि त्यातीलच जे काय अनाथ असतील, ज्याचं कोण त्यांचा आता उत्पन्न सोर्स नाही, त्यांचं वय झालं, अशा आम्ही आठ विधवांना आम्ही एक संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ पेन्शन योजना यासाठी आम्ही प्रोसेस करून आठ जणांचे आम्ही फॉर्म भरून प्रोसेससाठी पाठवलेले आहेत. तसेच आम्ही गावातील पंचवीस महिला आहेत ज्या शादी विवाहित आहेत, त्यांचं दहावीच्या खालच्या वर्गात त्यांचे शिकलेल्या होत्या, तर त्यांना ह्या वर्षी आम्ही पंचवीस जणींना इयत्ता दहावीची जी मार्चमध्ये होणारी परीक्षा आहे त्यासाठी आम्ही फॉर्म भरलेले आहेत. आणि हा एक आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे, कारण महिला सक्षम करण्यासाठी, त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या पातळीवर प्रयत्न करत आहोत. दुसरं जर विकासाची प्रगती झाली तर एक आमच्याकडं स्मशानभूमीचं आम्ही एक विस्तारीकरण केलं. सभामंडप आहे त्याचं जर थोडं रिपेअर करून रंगरंगोटी केली. बाकीचे काय आमचे रस्ते आहेत, पाणंद रस्ते आहेत. आमचं गाव दऱ्याखोऱ्यात आहे आणि सगळं वि वाडी वस्ती असं विखुरलेले आहे आणि त्या वाडी वस्तीवर जाण्यासाठी काही सोर्स नव्हता सोर्स नव्हता तर आम्ही आता प्रत्येक वस्तीला आपले फोर व्हीलर जातील, ट्रॅक्टर जातील, शेतीचं काम लोक करू शकतील या पद्धतीनं आम्ही प्रयत्न करून पूर्ण आम्ही पाणंद रस्ते गावात तयार केले आहेत आणि लोकांची दळणवळणाची गैरसोय आम्ही दूर करण्यात आली आहे. धन्यवाद.
अ, तुमचं नाव सांगा आणि बर, अ, ज्यावेळेस भाऊजी रिटायर झाले तेव्हापासून काय बदल वाटतंय?
माझं नाव रणजित जगताप.
आता आपली शाळा असेल किंवा गावात छोटे मोठे कामं सुरू आहेत.
ज्यावेळेस फौजी रिटायर झाले आणि मॅडम सरपंच झाल्या, गंगाराम सस्ते मिस्टर सरपंच आहेत, अतिशय उत्कृष्ट असं कार्य चालू आहे त्यांचं.
हम्म. हम्म. हम्म.
अं, शाळेविषयी असलेली तळमळ, तसेच अं,
हम्म. कारण आता शाळेविषयी बोलायचं म्हणलं तर अ, म्हणजे नाही का अनेक हायस्कूल म्हणजे इंग्लिश मिडियम शाळा झाल्या तिथं गाड्या जातात, फी वगैरे भरतात, पण तुमच्या गावातली पोरं बाहेर जात नाहीत, हे वेगळं वैशिष्ट्य आहे तुमच्या गावात.
आमच्या गावचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावामध्ये असलेला शिक्षक स्टाफ, तसेच अ, सुशिक्षित नागरिक, सरपंच यांचं अतिशय उत्कृष्ट कार्य आहे.
हम्म. हम्म. हम्म.
शाळेवरती पूर्णपणे लक्ष असतं.
हम्म.
कोणताही पालक असेल, अ, सरपंच सर सरपंच साहेब तर इथंच असतात ग्रामपंचायतीमध्ये, त्यांचं वरच्यावर बरोबर लक्ष असतं आणि असणारा शिक्षक स्टाफसुद्धा अतिशय सुंदर आहे शाळेत.
हम्म, हम्म. आणि बाकीचं विकासाबद्दल?
त्यामुळे मुलांची गुणवत्ता वाढत आहे.
हम्म.
कोणतीही स्पर्धा असेल, मुलांचं अ, राज्यस्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असा आमच्या शाळेचा सहभाग असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कोणत्याही क्षेत्रामध्ये, क्रीडा असेल, शैक्षणिक असेल, त्यामध्ये आमची शाळा कुठेही पाठीमागे नाही.
हम्म, हम्म, हम्म. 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 ओके. आणि बाकीचं अं, गावात योजना वगैरे सरकारच्या वगैरे आहेत का सर्व?
आमच्या गावामध्ये आत्ताच सुरू आहे अ, मुख्यमंत्री पंचायत राज योजना.
हम्म. हम्म.
त्यामध्ये सर्व गाव पूर्ण ताकदीने उभं आहे. कोणत्याही प्रकारची जी कामं असतील गावातील ते अतिशय ताकदीने चालू आहेत आणि सर्व आत असताना जो स्टाफ आहे आमचा ग्रामपंचायतीचा, तो सुद्धा पूर्णपणे ताकदीनिशी काम करतोय त्या स्पर्धेसाठी.
हम्म. हम्म. ओके, धन्यवाद. अ, काय सांगचाल मामा अ, तुमच्या कासारवाडीच्या गावाच्या विकासासंदर्भात? तुमचं नाव सांगा.
अ, माझे नाव माझे नाव भीमराव फडतरे, कासारवाडी.
हां. हम्म.
मी ग्रामपंचायत कर्मचारी.
हम्म.
अ, आमचे सरपंच जेव्हापासून आले, अगोदर आमच्या गावची शी- पाहिजे तेवढी एकी नव्हती आणि पाहिजे तेवढं काम होत न न- नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
पण जेव्हापासून हे आमच्या सौ मॅडम आल्या ना सरपंच पदावर, तेव्हापासून सर्वांना घेऊन कुठलंही काम असू द्या, सर्वांना घेऊन ते एकजुटीने काम करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, अ, पहिलं मला कसं घरोघरी जाऊन निरोप पोचवावा लागायचा, पण आता ग्राम सुरक्षा यंत्रणेवरून आमचे सरपंच साहेब आहेत ना, ते कॉल करून सर्वांना तो मेसेज पाठवतात.
हम्म. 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 हम्म.
कुठलीही स्कीम आलेली काय ते सर्वांना पोचवतात. आणि दुसरी गोष्ट शाळेचं सांगायचं झालं तर शाळा पण बऱ्यापैकी आहे, शिक्षक स्टाफ चांगला आहे आणि गावातल्या त्या सगळी मंडळी पण अ, श्रमदान करायचं असेल रस्त्यावर तर सर्व एकजुटीने येऊन अगदी हातात हात घालून काम करतात.
हम्म. हम्म. ओके.